स्थानिकच्या निवडणुका तोंडावर आल्यात आणि राज्यातील विविध प्रमुख शहरातील सो कॉल्ड भाई तसेच राजकीय नेते आपल्या कारनाम्यामुळे चर्चेत यायला सुरुवात झाले. एकाला सावरायचं तर दुसऱ्याचं पितळ उघडं पडतंय अशी स्थिती एकूण दिसते. यात अडकलेल्या विविध पक्षांतील मंडळींमध्ये अर्थातच शिंदेंच्या नेत्यांचाही नंबर लागलाय. अशाच एका नेत्याच्या उद्योगांविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आता पोलिसांनी तर या नेत्याला आपल्या स्टाईलने प्रसाद दिलाच आहे, पण आपल्याला निवडणुकीत उमेदवारी मिळेल का या भीतीने सध्या शिंदेंच्या या नेत्याला देखील घाम फुटलाय. आता शिंदेंचा हा नेता कोण आहे, याने नेमकं काय केलंय आणि फडणवीसांनी दिलेल्या फ्री हिट नंतर शिंदेंच्या या नेत्याच्या नाड्या कशा पोलिसांच्या हातात गेल्यात, सगळं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि तुम्ही पाहताय प्राईम टाइम Maharashtra. तर राजकीय नेते, मंत्री, विविध पक्षांची मंडळी हे अट्टल गुन्हेगारांना संरक्षण देत असल्याचे अनेक प्रकार आपण आतापर्यंत पाहिलेत. याच पार्श्वभूमीवर या स्थानिकच्या तोंडावर नाशिकमध्ये घडणारी गुन्हेगारी आणि गुन्हेगारांना दिले जाणारं बळ यातला विशेषतः सत्ताधारी नेत्यांचा हस्तक्षेप हा मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कानावर आला आणि नाशिकचा कारभार पाहणाऱ्या मंत्र्याला थेट बायपास करत फडणवीसांनी याबाबतची सूत्र आपल्या हातात घेतली. मुख्य म्हणजे यात फडणवीसांनी राजकीय गुन्हेगारांवर कारवाईचे स्वातंत्र्य पोलिसांना दिलं आणि हा गेम इथूनच सुरू झालेला होता. महत्त्वाचं म्हणजे पोलिसांच्या या कारवाईत भाजपचेच कितीतरी जण अडकले, हवेत असलेले सगळे जमिनीवर आले. पुढे भाजपसह यात आणखी अडकले ते एकनाथ शिंदेचे नेते. आधीच शिंदेच्या एका माजी नगरसेवकाला पोलिसांनी प्रसाद दिलाच होता, त्यात आता दुसरा देखील अडकला, कारण पोलिसांनी शिंदेच्या सातपूरच्या आणखी एका माजी नगरसेवकावर आपली वक्रदृष्टी टाकली. विक्रम नागरे असं शिंदेच्या या नेत्याचं नाव असून नागरेने शहरात लावलेले त्याचे फलक त्यालाच भारी पडलेत. शहरातील फलकांवर गुन्हेगारांचे क्रिमिनल हिस्ट्री असलेल्या नेत्यांचे फोटो लावून नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याच्या आरोपात पोलिसांनी हा कारवाईचा एक धडाका सुरू केला.
अंबादास जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जो होल्डिंग लावण्यात आलं त्यात माझा देखील फोटो होता. त्यावेळेस मी नाशिकमधून नसून बाहेरगावी होतो, पण जो शहर विद्रुपीकरणाचा जो काही गुन्हा दाखल झाला आहे त्यात मी गुन्हा पात्रता असून मी तो काही दंड असेल मी दंड भरेल व नाशिक महापालिका, नाशिक शहर पोलीस व सिंगम माननीय कमिशनर संदीप कर्णिक साहेब यांची मी माफी मागतो. मी चुकलो, तुम्ही चुकू नका. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
तोंडावर आलेल्या निवडणुका हातातून सुटू नयेत म्हणून नागरे यांनी या सगळ्या प्रकाराबद्दल माफीनामा लिहून देत नाशिककरांची आता जाहीर माफी देखील मागितली आहे. गमतीची गोष्ट म्हणजे या माफीनाम्यात नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला असं लिहून देत स्तुती सुमनही त्याने उधळलेली आहे. तसेच पोलिसांकडून आकारण्यात येणारी दंडाची रक्कम भरण्यास तयार असल्याचं सांगत नागरे पोलिसांना शरणही आलाय. खरं तर सुरुवातीला पोलिसांच्या कारवाईच्या भीतीने नागरे ऐन दिवाळीतच शहराबाहेर गेला होता. अगदी पोलिसांनी शोध घेऊनही ते सापडत नव्हते. पण आता स्वतःच नागरेंनी आपला माफीनामा लिहून देत पोलिसांकडे क्षमा याचना केलेली आहे. पण आता पोलीस हा माफीनामा स्वीकारणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण फडणवीसांनी दिलेल्या फ्री हिटमुळे आता इतर सर्व पक्षांसह शिंदेंच्याही या नेत्याची सगळी सूत्र पोलिसांच्या हातात आली आहेत. त्यामुळे निवडणुकांच्या धास्तीने माफीनामा देणाऱ्या नागरेंना आता पोलीस क्लीन चिट देणार का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.